दारू पार्टीमध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झाल्याने एका मित्राने मित्राचीच हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना कल्याण पूर्व आडिवली परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास घडली असल्याचे समजत आहे. वाजिद सय्यद असं मयत तरुणाचं नाव असून या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी परेश शिलकर या तरुणाला ताब्यात घेतलं आहे. मलंग रोड परिसरात राहणारा परेश शिलकर आणि वाजिद सय्यद हे पार्टनरशिपमध्ये चायनीजची गाडी सुरू करणार होते. दोघांची तयारी झाली होती. काही दिवसातच त्यांचे चायनीज सेंटर सुरू होणार होतं. यामुळे वाजिद सय्यद आणि परेश शिलकर व त्यांच्या मित्रांनी अडवली परिसरातील एका निर्माणाधीन इमारतीमध्ये पार्टीचे आयोजन केले होते. पार्टी चालू असताना वाजिद व परेशमध्ये वाद झाला. याच वादातून परेशने वाजिद सय्यदवर लोखंडी पत्र्याने हल्ला केला. त्यात वाजिदचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हल्ला केल्यानंतर परेशनेच कंट्रोल रूमला फोन करून या घटनेची माहिती दिली. मानपाडा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परेशला ताब्यात घेतले. या प्रकरणी मानपाडा पोलीस पुढील तपास करत आहे.